किरण सामंत यांनी निवडणुकीमधून माघार घेत रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा केलेला आहे. मात्र काही गोष्टींमध्ये चार पावलं मागे आलो याचा अर्थ भविष्यात काही करणार नाही असा होत नाही, असं सूचक वक्तव्य मंत्री Uday Samant यांनी केलंय. किरण सामंत यांनी भूमिका घेतली नसती तर उद्यापर्यंतही उमेदवाराचं नाव निश्चित झालं नसतं, असंही सामंत यांनी म्हटलंय. खासदार किरण सामंत यांना खासदार करायचं आहेच, महायुतीमध्ये त्यांचा मान राखला जाईल, मात्र आम्ही पुनर्वसनावर अवलंबून नसल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपच्या एका नेत्याने कमळ चिन्हावर लढवण्याचा प्रस्ताव दिल्याचा गौप्यस्फोटही Uday Samant यांनी केलाय आणि या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, मात्र ती दूर करू असं म्हणत Uday Samant यांनी किरण सामंत यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराजी असल्याचं सांगितलेलं आहे.
की महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे असतील तरी देखील आम्ही प्रचारामध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना म्हणून सक्रिय होऊ. परंतु ज्या काही चर्चा झालेल्या आहेत त्या सगळ्याच मीडियासमोर व्हाव्यात असे माझं काही मत नाही, परंतु पूर्ण किरण भैयांचा मान सन्मान महायुतीमध्ये केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील स्वतः अमित शाह साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी आणि देवेंद्रजींनी दिलेलं आहे. स्वतः काल ज्या बैठका झाल्या त्या बैठकांनंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही त्रास होऊ नये, देवेंद्रजींना देखील त्रास होऊ नये म्हणून स्वतः किरण भैयांनी एक निर्णय घेतला की नारायण राणे साहेबांना उमेदवारी जर जाहीर झाली तरी देखील शिवसेना म्हणून आम्ही प्रामाणिकपणानं काम करू अशी भूमिका आम्ही काल रात्री घेतली.